नमस्कार, बघूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी. बातम्यांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत. स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज जयंती आज दिनांक 19 फेब्रुवारी 2025 रोजी अब्दुललाट येथील चैतन्य पब्लिक स्कूलच्या वतीने शिवजयंती मोठ्या उत्साहात संपन्न. चैतन्य शिक्षण प्रसारक मंडळाचे chairman doctor Dasharath Kale sir, Chaitanya public school and junior कॉलेजचे प्राचार्य श्री शरद काळे सर, उपप्राचार्य सारंगी सर यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवरायांची प्रतिमेचे पूजन करून व पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी पालखी मिरवणूक देखील काढण्यात आली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सचिन बेलेकर सर तर आभार प्रदर्शन शहाजी भोसले सर यांनी केले. तसेच या निमित्ताने संपूर्ण प्रशालेच्या विद्यार्थ्यांनी पालखी मिरवणूक सोहळ्यामध्ये सहभाग घेऊन ठिकठिकाणी लाठीकाठीची प्रात्यक्षिके दाखवली. यावेळी संपूर्ण शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. आपण थेट दृश्य बघत आहात चैतन्य पब्लिक स्कूलचा छत्रपती शिवराय जयंतीचा पालखी मिरवणूक सोहळा. चौका चौकात लाठीकाठीचे प्रात्यक्षिक दाखवताना आमचे विद्यार्थी, त्याचबरोबर मावळे आपल्या स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांनी आपल्या प्राणांची आहुती देऊन या स्वराज्याची निर्मिती केली. त्यांचीच आज जयंतीनिमित्त आज चैतन्य पब्लिक स्कूलच्या वतीने विनम्र अभिवादन करण्यात आले. आपण थेट दृश्य बघत आहात फक्त शिवराज न्यूज या चॅनलवरती. चैतन्य पब्लिक स्कूलचा हा विद्यार्थी छत्रपती शिवरायांच्या वेशभूषेत आपण पाहतोय. त्याचबरोबर या ठिकाणी तोफ आणि ही साहसी दृश्य चैतन्य पब्लिक स्कूलचे विद्यार्थी लाठीकाठीचे प्रात्यक्षिक दाखवताना थेट दृश्य बघतोय आपण फक्त शिवराज न्यूज या चॅनलवरती. स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवराय म्हणजे महाराष्ट्राचे दैवत. या स्वराज्यासाठी आणि आपल्या संपूर्ण हिंदू धर्मियांचे एक दैवत म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज. आजच्या या दिनी संपूर्ण विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. बघत रहा फक्त शिवराज्य न्यूज.
माझ्या राजा माझ्या शिवबार, माझ्या राजा, माझ्या शिवबार, माझ्या राजा.